नमस्कार, Jaya tasty recipe तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट sandgyachi bhaji कशी करायची ते बघणार आहोत. भाजी करण्यासाठी मी एक वाटी सांडगे घेतलेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊ. आता आपण एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. आता आपली फोडणी उडाली, आपण लसण अद्रकची पेस्ट टाकून घेऊ. सांडग्याच्या भाजीला लसण अद्रकची पेस्ट घातल्यामुळे भाजीला छान चव येते. आता आपण कांदा टाकून घेऊ. आता आपला खरपूस रंगावर परतून घ्यायचा. आता आपण हे वडे परतून घ्यायचे याच्यातच. आता आपले वडे छान परतलेत, आपण दोन वाट्या गरम पाणी घालून घेऊ. आता हे पाणी उकळलेले, आपण एक चमचा तिखट टाकून घेऊ त्याच्यात. एक चमचा गरम मसाला टाकू, एक चमचा काळा मसाला टाकून घेऊ, थोडीशी हळद टाकू, एक चमचा मीठ टाकून घेऊ त्याच्यात, एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ त्याच्यात. आता हे आपल्याला सांडगे दहा मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. आपल्याला घरात एखाद्याच भाजीला हे काही नसलं तर झटपट sandgyachi bhaji होती. आपल्याला sandgyachi bhaji मोकळी पाहिजे असली तर मोकळी पण करता येते आणि रस्सा पण करता येते. आता आपली sandgyachi bhaji छान शिजलेली मी एका कुंड्यात काढून घेते. मस्त झाली बघा भाजी, बघा पाहतो मी. तुम्हाला जर माझी sandgyachi bhaji आवडली असली तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.